नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जे जिल्हा परिषदेची पाच पदांची परीक्षा बाकी आहे, यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका याची एक्झाम आहे ते एकोणतीस फरवरीला होणार आहे आणि तिचे प्रवेशपत्र आलेले आहे. पण या ठिकाणी सर्वच उमेदवाराचे प्रवेशपत्र आलेले नाही आहे. या ठिकाणी काही विद्यार्थ्याचे प्रवेशपत्र आलेले, काही विद्यार्थ्याचे प्रवेशपत्र या ठिकाणी यायचे आहे. बाकीचे विद्यार्थ्याचे प्रवेशपत्र का आले नाही याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आरोग्य सेवक, ग्रामसेवक, आरोग्य सेविका या पदाची परीक्षा ही केव्हापर्यंत होऊ शकते याची पण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचे हॉल तिकीट आलेले आहे, पण बरेच विद्यार्थ्याचे हॉल तिकीट अजून उपलब्ध झालेले नाही आहे. बघा, याचं मुख्य कारण काय आहे तर बघा, Rural Development Department, Government of Maharashtra, recruitment for thirty four Zilla Parishad of Maharashtra. ठीक आहे, म्हणजे झेडपीच्या एकूण चौतीस जिल्ह्यामध्ये ही भरती सुरू आहे. तर बघा, guidelines for a revenue officer and T C S personnel. ठीक आहे, part A for the exam schedule on एकोणतीस फरवरी. मित्रांनो, एकोणतीस फरवरीला अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा होणार आहे. तर बघा मित्रांनो, post wise date of exam. ठीक आहे, पदाचं नाव या ठिकाणी बघा, सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका. Only for the candidates applied for a non PESA Z P, एकोणतीस फरवरी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्यांचीच परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्याच विद्यार्थ्याची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पेसा जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्यांची एक्झाम या ठिकाणी होणार नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, फक्त नॉन पेसाचीच एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. पेसावाल्याची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जात तर पेसावाल्याची एक्झाम या ठिकाणी होणार नाही. तर या ठिकाणी तुमचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. एकोणतीस फरवरीला तुमची परीक्षा होणार आहे. दोन शिफ्टमध्ये ही पेपर होणार आहे. बघा, रिपोर्टिंग टाईम असणार आहे सातचा, गेट क्लोज होणार आहे आठ पंधराला, एक्झाम स्टार्ट होणार आहे साडेआठला. ठीक आहे, एकोणतीस फरवरीला दोन शिफ्टमध्ये तुमची परीक्षा घेतल्या जाईल. पहिली शिफ्ट सुरू होणार आहे सात वाजतापासून आणि दुसरी शिफ्ट होणार आहे अकरा वाजतापासून. आणि एक्झाम टाईम दिलेला आहे, पहिल्या शिफ्टचा एक्झाम टाईम आहे साडेआठचा आणि दुसऱ्या शिफ्टचा साडेबाराचा. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका यासाठी अर्ज भरलेला असेल त्यांचीच एक्झाम मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. पेसा क्षेत्रातल्या विद्यार्थ्याची एक्झाम या ठिकाणी होणार नाही आहे. तर बघा, झेडपी नाशिकच्या वेबसाईटवर या ठिकाणी अपडेट दिलेली आहे. Hall ticket for a supervisor A N M हेल्थ वर्कर मेल चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि ग्रामसेवक. तर मित्रांनो, हे जे हॉल तिकीट आहे फक्त नॉन पेसावाल्याचे येणार आहे, म्हणजे नॉन पेसावाल्याचे या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर सध्या सुपरवायझरची एक्झाम डेट जाहीर केलेली असून त्याचे प्रवेशपत्र आलेले आहे नॉन पेसावाल्याचे आणि आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक या पदाचे हॉल तिकीट हे लवकरच जाहीर केले जाणार आहे, म्हणजे दहा मार्चच्या अगोदरच मित्रांनो याची परीक्षा होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, प्रवेशपत्र आले की त्याबाबतची अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला आता समजलं असेल की तुमचे अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचे प्रवेशपत्र का आले नाही तर ठीक आहे, कारण मित्रांनो ही जी एक्झाम आहे ही फक्त नॉन पेसा क्षेत्राअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांचेच प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. आणि दुसरी आणि महत्त्वाची अपडेट, जर तुम्ही ग्रामसेवक आणि आरोग्य सेवक यासाठी अर्ज भरलेला असेल तर तुमची पण मित्रांनो परीक्षा याच प्रकारची होणार आहे, म्हणजे फक्त नॉन पेसा विद्यार्थ्याची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. कारण ज्या पद्धतीने अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा होत आहे त्याच प्रकारे आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकची पण परीक्षा घेऊ शकतात, फक्त नॉन पेसा विद्यार्थ्याचे. या आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.